जोडभावी पेठ पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची दमदार कामगिरी, दोन आरोपींकडून तब्बल अकरा मोटरसायकली हस्तगत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह अन्य वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करून मालाविषयी गुन्हे उघडकीस आणण्याकामी डीबी पथकाला आदेशित केले होते. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे डीबी पथकाचे प्रमुख पडसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार शीतल शिवशरण यांना दोन इसम मोटरसायकल विक्री करण्यासाठी सोलापुरातील शेळगी ब्रिज येथे येत असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार डीबी पथकाने सापळा रचून दोन इसमांना शिताफीने ताब्यात घेतले. आरोपी महेश रवींद्र शावळकर वय वीस, राहणार कुमठा नाका सोलापूर, प्रवीण मल्लेश कनकी वय वीस, राहणार Sunil Nagar M I D C Solapur असे ताब्यात घेतलेल्या दोन आरोपींची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातील दोन मोटरसायकलपैकी एक काळ्या रंगाची Bajaj Discover D T S I कंपनीची मोटरसायकल, त्याचा क्रमांक एम एस तेरा बी जी शून्य दोन तीस असा आहे. सदर दोन्ही आरोपींना अटक करून त्यांना विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यांनी सोलापूर व कर्नाटक राज्यातून विविध कंपन्यांचे मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातून एकूण सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीची एकूण अकरा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, पोलीस हवालदार शीतल शिवशरण, पोलीस हवालदार खाजप्पा आरेनोरू, पोलीस हवालदार श्रीकांत पवार, पोलीस हवालदार Vitthal Paikekari, police constable Basavaraj Swami, police constable Swapnil Kasgavade, police constable Dadasaheb Sarvade, police constable Datta Kate, police constable Nilesh Ghogre, police constable Mallinath Swami यांनी पार पाडली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने मोटरसायकल चोरीमध्ये मोठी कामगिरी केल्याबद्दल आज आम्ही आपणाला बोलावलेलं आहे. M I D C police station हद्दीतील दोन आरोपींकडून या तपास पथकानं जी कामगिरी केली आहे त्याच्याबद्दल स पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन. एकूण अकरा मोटरसायकल सोलापूर शहर आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आपण जप्त केलेल्या आहेत. सदरच्या पोलीस स्टेशन वाईज माहिती देतो. जोडभावी पोलीस स्टेशन दोन, सदर बाजार दोन, jail road M I D C, Faujdar Chawdi या शहरातल्या पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग सोलापूर ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल, अशा अजून अकरा वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत. अ, सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण, अ, पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख आणि तपास पथकाचे अधिकारी Shri Padsalkar, A P I Padsalkar आणि त्यांच्या पथकाने अ, केलेली आहे.
सर सर सदर मुद्देमाल किती आहे?
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.